नमस्कार मित्रांनो, माझं नाव संदीप. मी परत एकदा आपलं स्वागत करत आहेत नाशिक गाडी बाजार या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण ह्या भागामध्ये आपण बघणार आहोत मारुती सुझुकीची वॅगनार गाडी, petrol, petrol CNG, pure petrol plus manual आणि ऑटोमॅटिक या सगळ्या गाड्या ते फक्त the car mall, Nandur Naka, Nashik road येथे. पण हा, त्याआधी आमच्या चॅनलला लाईक सब नक्की करा. चला तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये petrol CNG WagonR Maruti Suzuki. चला तर मित्रांनो, आजच्या या भागामध्ये जसं मी तुम्हाला म्हटलं की आजच्या या भागामध्ये आपण वॅगनार गाडी बघणार आहोत. त्याच्यात petrol, petrol CNG, automatic plus manual आपण ह्या गाड्या बघणार आहोत. तर माझ्याकडे सगळ्यात पहिली जी गाडी आहे ती आहे 2014ची सिंगल ओनर, रेड चेरी कलरमध्ये गाडी असणारी, कंपनी CNG गाडी आहे. या गाडीचं तुम्ही लुक बघू शकता मित्रांनो, एकदम A1 class आणि घरगुती गाडी अशी तुम्हाला इथं बघायला भेटते. गाडी मुंबई नंबर जरी असली तरी वापरली घरगुतीच आहे आणि एक A1 क्वालिटीची गाडी आहे. गाडीच्या इन्फॉर्मेशन जर कधी बद्दल बोललं तर गाडीचा जर कधी आपण डॅशबोर्ड जर कधी बघितला तर इथे तुम्हाला गाडीचा डॅशबोर्ड एकदम क्लीन इंटेरियर तुम्हाला इथे असं दिसतंय. त्यातल्या त्यात म्युझिक सिस्टीम जर कधी बघितली गेली तर इथं ब्लूटूथ म्युझिक सिस्टीम त्यांनी दिलेली आहे. प्लस ही LXI model आहे, सिंगल ओनर आहे, company CNG, AC, front power window, दोन पॉवर विंडो दिले, पॉवर स्टेअरिंग. गाडीतला लेदर कुशनिंग, सीट कव्हर वगैरे लावण्यात आलेले आहे मित्रांनो गाडीचं. त्याचबरोबर जर कधी CNGची गोष्ट केली तर पाठीमागे गाडीच्या बूट स्पेसमध्ये आपण इथं CNG देण्यात आलेली आहे बॅक साईडला. त्या साईडला इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, company authorise CNG, single owner. त्याचबरोबर माझ्याकडे लेडीज वाहन म्हणजे लेडीज लोक चालू शकते. त्याचबरोबर माझ्याकडे ऑटोमॅटिक वेगनार आहे, ती पण व्हाईट कलरमध्ये आणि त्यातल्या त्यात प्लस पॉईंट म्हणजे ती MH 15 गाडी आहे, VXI. ही बघा मित्रांनो, 24 नंबरला गाडी आहे, सिंगल ओनर आहे, प्लस ऑटोमॅटिक आहे, प्युअर पेट्रोल गाडी आहे. या गाडीचे तुम्ही जर कधी टायरची कंडिशन बघितली तर ह्या गाडीचे चारही टायर नवीन आहे. प्लस गाडीला मॅगव्हील त्यांनी ॲडिशनल लावण्यात आलेले आहे बाहेरून. गाडीचं जर कधी इंटेरियर जर कधी बघितलं गेलं तर याही गाडीचं एकदम इंटेरियर एकदम क्लीन आहे. त्यातल्या त्यात म्युझिक सिस्टीम जर कधी बघितलं गेलं तर यांनी म्युझिक सिस्टीम बाहेरून लावलेलं आहे गाडीला. Plus parking sensor with camera आहे. गाडीचं जर कधी बघू शकता, ही गाडी ऑटोमॅटिक गाडी आहे. त्याच्यामध्ये फक्त न्यूट्रल, रिव्हर्स आणि मॅन्युअल, डी मोड, फक्त हे तीन मोड याच्यामध्ये गाडीमध्ये येतात. ऑटोमॅटिक घरामध्ये कोणीही इझिली गाडी चालवू शकतं, म्हणजे थोडक्यात फोर व्हीलरमधली ही ॲक्टिवा आहे. ऑटोमॅटिक MH 15 WagonR, 2018ची गाडी, सिंगल ओनर, 60,000 शोरूम रेकॉर्ड चाललेली ही गाडी आहे. त्यातल्या त्यात माझ्याकडे अजून एक MH 15मध्ये जी की लेटेस्ट मॉडेल आहे, 2023ची सुद्धा व्हेकल आहे मित्रांनो माझ्याकडे, कमी चाललेली, शोरूम रेकॉर्डला असलेली गाडी.
ही गाडी MH 15 तुम्ही बघू शकता, सिंगल ओनर, मॅन्युअल गाडी आहे, पेट्रोल प्लस CNG, 2023 एंडिंगची, शोरूम रेकॉर्डला गाडी, ती पण MH 15मध्ये. याही गाडीचं तुम्ही बघू शकता, ही गाडी न्यू लुकला गाडी आहे. लेटेस्ट सध्याचा जो जो लुक चालू आहे, ती न्यू लुकमध्ये ही गाडी आहे. टायरची जर कधी कंडिशन बघितलं गेलं मित्रांनो, तर हिचे चारही टायर शोरूम आहेत. शोरूम कंडिशन गाडी, चारही टायर नवीन आहे. तिची स्टेपनी सुद्धा अनयूज आहे. Petrol plus company CNG, Nashik नंबरमध्ये, सिंगल ओनर असणारी गाडी. गाडीचं इंटरनल बघितलं, तिचंही इंटरनल एकदम क्लीन आहे. गाडी A1 आहे, कमी चाललेली आहे, शोरूम रेकॉर्ड आहे, मॅन्युअल आहे. गाडीचं तुम्ही सीट कवर बघू शकता, एकदम क्लीन आणि एकदम grey, black and grey badge कलरमध्ये इथं तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. नाशिक नंबर गाडी, कंपनी ऑथोराईज CNG. त्यातल्या त्यात माझ्याकडे अजून एक व्हेकल आहे मुंबई पासिंगची. तीही गाडी आहे, कंपनी CNG आहे, MH 46 म्हणजेच पनवेल पासिंग गाडी आहे, सिंगल ओनर, पेट्रोल CNG, 2021ची गाडी, कमी चाललेली. ही सुद्धा गाडी नवीन लुकमध्ये आहे, शोरूम रेकॉर्डला गाडी आहे, कंपनी CNG. ह्या सगळ्या गाड्या मित्रांनो तुम्हाला एकाच ठिकाणी बघायला भेटेल, जे the car mall, Nandur Naka, Nashik road येथे. अजूनही इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. राहिली गोष्ट लोन करायची आहे, तर तुम्हाला आपण लोनही करून देऊ. 80 to 85%पर्यंत आपण लोनही तुम्हाला करून देऊ.